आता मी दुसऱ्या कंपनीचा 2 एकर स्प्रिंकलर केलेलं होतं.
बरं.
बरोबर.
बरं.
तर 2 वर्षामध्ये माझं स्प्रिंकलर फक्त अर्धा एकराचं राहिलंय.
बरं.
हा, एवढं कमी होत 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 गेलं.
मग तुम्ही जेव्हा ते घेतलं होतं तेव्हा काय एकर गेलं होतं तुम्हाला?
नाही, एक्झिट नाही सांगता येत आता.
अंदाजे हो.
अंदाजे कारण पडलं असेल आपल्याला 20-22 हजार रुपये.
बरं.
एक सोशल मीडिया बघितला व्हिडिओ तुमचा वाला,
उद्देशच तो आहे.
चांगला वाटला. पहिले कंपनीशी कॉन्टॅक्ट केलं, त्यांची पूर्ण माहिती विचारली. मग म्हटलं चला आपण पहिले डोळ्याने पाहून येऊ.
डोळ्याने पाहून.
नुसतंच आपण व्हिडिओ हे केल्यापेक्षा पहिले प्रत्यक्ष पाहिलं ना तर फरक पडतो. आज आम्ही तो डेमो बघितला तर एकच नंबर मला, म्हणजे त्याचा तुषार एकदम बारीक बारीक मध्ये आणि एकदम लांबपर्यंत त्रास होऊ शकत नाही त्याने जोडपण्याचा.
कांद्याला म्हणजे त्रास अजिबात जो मोठ्या गन्नी जो त्रास होतो त्याला जोडपा
इथे आल्याचा अनुभव कसा राहिला?
एकच नंबर, काही अडचण नाही.
काही अडचण नाही ना?
ते
डेमो बघितल्यावर तुमचं मत काय पडलं?
आता आमचं मत पडलं की आम्ही अर्धाच PSI pressure होता, त्याच्यावरती त्यांनी जवळपास 20 फुटापर्यंत आम्हाला पाणी दिलं.
बरोबर. अर्धा केजी प्रेशर होतं, त्याच्यावर 20 फुटापर्यंत पाणी मारलं,
अर्ध्या केजीवर, अर्ध्या केजी 20 फुटापर्यंत. जेव्हा आम्ही 1 केजी केला तर तो अजून
वाढलं ते, हा
त्याचा तुषार बी बारीक झाला आणि पाणी पण लांब गेलं.
लांब गेलं.
तर भारी वाटतंय आम्हाला.
भारी वाटलं ना? 0.7 kg म्हणजे 1 kg पेक्षा कमी.
कमी.
ठिबक सिंचनाला 1 kg pressure लागतं.
हो.
तर हे 0.7 kg प्रेशरवर काम करायला सुरुवात करेल. समजा 1.5-2 kg pressure जर याला भेटलं तर हे अतिउत्तम काम करेल. स्प्रिंकलरला असं म्हणतात की 4 kg पाण्याचं प्रेशर जर भेटलं तर ते छान काम करतात.
हो.
तो रिझल्ट हिच्यात 1.5 kg येईल.
दीड.
तुषार सिंचनात जी सर्वात मोठी अडचण होती की बाबा हिच्यात वायशर होते, ते खराब व्हायचे, याच्यात काहीच नाही आहे.
वायशर होते, स्प्रिंगा होत्या. नाही.
याला हे इथे सोय दिली आहे की हे जर असं फिरवलं तर जी काही घाण आहे ना ते इझिली निघून जाईल आणि तुम्हाला टेन्शन नाही, परत फिट करून घ्या, परत सुरू.
हो. निघून जाईल. ओके.
म्हणजे आमचं कसं म्हणणं आहे की बाबा तुम्ही याला 16 mmच्या नळीवर सुद्धा ट्राय केलं बरोबर तरी चालेल असं.
बरं सर, माझा एक प्रश्न असा होता
हा विचारा ना.
की आपली याची पहिली लाईन किती बसेल?
हा,
पहिली लाईन.
बऱ्याच लोकांना काय वाटतं की थोडे प्रॉडक्ट स्वस्त आहे ना तर बाबा इथे काही फसवेगिरी आहे.
फसवेगिरी तरी नाही वाटत, मटेरियलनुसार तरी आम्हाला फसवेगिरी वाटत नाही.
नाही नाही,
जेवढी आम्हाला सोशल मीडियावर जी माहिती मिळाली त्याच्यापेक्षा अजून इथे येऊन तर अजून त्याच्यात भर पडली.
भर पडले.
हा.
कुठून आले आपण, काय नाव आपलं?
मी ज्ञानेश्वर भाऊसाहेब गागरे, राहणार पोखरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
ओके, नांदगाववरनं आले आपण.
हो.
मी जळगाव खुर्द, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
ओके, तिथे पण जळगाव खुर्द आहे.
हो.
हो, जळगाव.
इथे आमच्या इथून एक 20 किलोमीटरवर पण जळगाव खुर्द नावाचं गाव आहे.
खुर्द.
म्हणजे हे तर जळगाव आहे प्रॉपर,
नाही आमचं हां
हे
पण जळगाव खुर्द तिथे पण आहे.
खुर्दा पण हो.
आमचं जळगाव खुर्द, नरसनपूर जवळ.
हा, चला बरं आहे. आता कोणत्या पिकासाठी घेत आहेत?
आम्ही कांद्यासाठी घेतो.
कांद्यासाठी घेतोय.
हो.
काय परिस्थिती सध्या कांद्याची?
कांद्याची तर अवघड आहे, <laughs> ते न विचारलेली बरी.
आज फोटो पण आले की कांदा वाहून गेला, ज्यांनी स्टोअर करून ठेवलाय कांदा वाहून गेलाय,
अवघड आहे सर.
स्टोरेज तर साठला, तो सडलाच सडला, पण आता या पावसामुळे जी लागवड केली तो पण खराब.
तो पण खराब होतोय.
पण खराब झाला. एक म्हणजे मला एक प्रश्न विचारायचा होता, तुम्ही किती वर्षापासून शेती करतायत?
तर साधारण तर काही झालं, 6-7 वर्ष झाली.
6-7 वर्षापासून.
हां.
तर साधारण जेव्हा तुम्ही शेती करायला सुरुवात केली तेव्हा काही ज्या सरकारच्या योजना होत्या किंवा सरकारचे नियम होते तिच्यात आणि आज, म्हणजे माझा जो अनुभव येतोय तो सांगतो की फार मोठा फरक पडला या लोकांनी.
हां.
म्हणजे पूर्वी नियम कसा होता माहिती आहे का, जसं आपण ते पिक्चरमध्ये ऐकतो की बाबा 100 निर्दोष व्यक्ती सुटले चालतील पण एक गुन्हेगार,
पडलाय.
गुन्हेगार सापडला.
सापड.
हा, तर इथे उलट आहे. हे लोक ते 100ला फायदा नाही झाला चालेल योजनेचा, पण तो एक जो चोर आहे त्याच्यासाठी नियम टाईट करून ठेवले,
टाईट करून ठेवले.
तेच झालंय आता पीक विम्यामध्ये तेच केलंय त्यांनी. ते 4 निकष होते, त्याच्यात 3 काढून टाकले, एकच ठेवला फक्त.
एकच ठेवला. मग कोणाकरता इन्शुरन्स काढायला लावला होता तुम्ही?
शेतकरी तेच तर मग शेतकऱ्यासाठी काढला, जर
कंपन्यांकरता?
अवघड आहे.
त्यांचे 3 याच्यात नुकसान होणार आहे त्याच्यात भेटणार नाही, लास्ट मध्ये नुकसान होणार त्याच्यात भेटणार आहे फक्त. असं विषय.
ठीक आहे, बरं. ह्या स्प्रिंकलरबद्दल आधी माहिती देतो.
बरोबर.
हो.
हे अर्धा इंची स्प्रिंकलर म्हणून आम्ही लॉन्च केलंय.
अच्छा.
आता ह्या स्प्रिंकलरचं वैशिष्ट्य काय, मार्केटमध्ये भरपूर स्प्रिंकलर आहे, पण ह्या स्प्रिंकलरचं वैशिष्ट्य असं आहे की हे कमीत कमी प्रेशरवर काम करणार आहे.
हो.
म्हणजे आज मार्केटमध्ये जे काही स्प्रिंकलर आहे ना, 2 kg 2.5 kgवर काम करायला सुरुवात करतात. आहे 0.7 kg, म्हणजे 1 kg पेक्षा कमी. ठिबक सिंचनाला 1 kg pressure लागतं.
कमी. हो.
अच्छा.
तर हे 0.7 kg प्रेशरवर काम करायला सुरुवात करेल. समजा 1.5-2 kg pressure जर याला भेटलं तर हे अतिउत्तम काम करेल.
हो.
म्हणजे जो इफेक्ट 4 kg स्प्रिंकलरला असं म्हणतात की 4 kg पाण्याचं प्रेशर जर भेटलं तर ते छान काम करतात, तो रिझल्ट हिच्या 1.5 kgत येईल.
हो.
तर स्प्रिंकलर सिंचनाचा जो सर्वात मोठी प्रॉब्लेम होता की बाबा प्रेशर लागतं, तो प्रॉब्लेम यात सोडवलेला आहे.
1.5 kg येतो. हो.
बरं, आता तुम्ही डेमो घेतला, तर डेमोमध्ये तुम्हाला कसं वाटलं?
डेमो घेतला.
आम्ही जे काही दावे केले होते की बाबा याच्याने कांदा झोडपला जाणार नाही किंवा कुठलंही पीक आहे तर झोडपलं जाणार नाही, याला जे 4 ठिकाणावरून पाणी निघायची सोय आहे तर त्याच्यामुळे सारखं पाणी पडेल, हिच्यात कीड वगैरे घुसणार नाही, मध्ये काही पाण्यात घाण जरी आली, कारण स्प्रिंकलर सिंचनला तुषार सिंचनाला फिल्टर लावू शकत नाही तुम्ही.
नाही लावू शकत.
फिल्टर लावलं की पाण्याचं प्रेशर कमी होतं आणि चालत नाही.
डिस्चार्ज कमी होऊन.
तर याला हे इथे सोय दिली आहे की हे जर असं फिरवलं तर जी काही घाण आहे ना ते इझिली निघून जाईल आणि तुम्हाला टेन्शन नाही, परत फिट करून घ्या, परत सुरू.
हो. निघून जाईल. ओके.
म्हणजे जी काही घाण आहे ती तर अशी पण निघणार आहे, पण समजा अजून साफ करायचं आहे तर उघडून घ्या.
जर जास्तच जर घाण गुंतली तर आपण ती काढू शकतो खोलून.
आलं लक्षात? तुषार सिंचनात जी सर्वात मोठी अडचण होती की बाबा हिच्यात वायशर होते, ते खराब व्हायचे, याच्यात काहीच नाही आहे,
वायशर होते, स्प्रिंगा होत्या. नाही,
तोच प्रॉब्लेम, जर प्रेशर कमी बसला का त्याला आपल्याला असं दाबावं लागायचं, मग तो प्रेशर यायचा, तसं याला प्रॉब्लेम.
काहीच हे.
काहीच नाही, काहीच. तर डेमो बघितल्यावर तुमचं मत काय पडलं?
आता आमचं मत पडलं की आम्ही अर्धाच PSI pressure होता, त्याच्यावरती त्यांनी जवळपास 20 फुटापर्यंत आम्हाला पाणी दिलं.
बरोबर, अर्धा केजी प्रेशर होतं तिच्यावर 20 फुटापर्यंत पाणी मारलं,
अर्ध्या केजीवर, अर्ध्या केजी 20 फुटापर्यंत. जेव्हा आम्ही 1 केजी केला तर तो अजून
वाढलं ते, हा
त्याचा तुषार बी बारीक झाला आणि पाणी पण लांब गेलं.
लांब गेलं.
तर भारी वाटतंय आम्हाला.
भारी वाटलं ना?
हो
म्हणजे आज जवळपास 2 वर्ष 3 वर्ष झाले आम्ही थांबलो होतो ते बाबा काहीतरी मनासारखं डेव्हलप झालं तर आपण करू, नाही तर काय उगीच जे आहे तेच परत काय द्यायचं शेतकऱ्यांना, जे गावागावात उपलब्ध आहे तेच परत देऊन काय फायदा.
हो, बरोबर आहे. आता मी दुसऱ्या कंपनीचा 2 एकर स्प्रिंकलर केलेलं होतं, बरोबर.
बरं बरं,
तर त्याला गज त्याला लागणार नाही, गज काही वायाला जाता.
हा गंजून गेलं ते. गज म्हणजे ती आसारी,
हा,
जर
बरोबर.
तार आधी
हा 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 हा
ऑलरेडी आहे
6 mmची का 8 mmची सळी राहते.
आसारी, हा हा सरळ राहते,
हा बरं, ती घ्यायची. त्याच्यानंतर ते उन्हाने ते
वरचे खराब होतं त्याला.
बरोबर.
त्याचे जे टेकअप येतात त्याचे मुंडके मोडून जातात.
हा बर
तर 2 वर्षामध्ये माझं स्प्रिंकलर फक्त अर्धा एकराचं राहिलंय.
बर.
हा, एवढं कमी होत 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 गेलं.
मग तुम्ही जेव्हा ते घेतलं होतं तेव्हा काय एकर गेलं होतं तुम्हाला अंदाजे हो?
नाही, एक्झिट नाही सांगता येत आता. अंदाजे साधारण पडलं असेल आपल्याला 20-22 हजार रुपये एकर.
बर. आणि 2 वर्षामध्ये खराब झालं, याची आम्ही 2 वर्ष गॅरंटी वॉरंटी जे असेल ते सर्व घेऊ.
<laughs>
लक्षात आलं का?
नाही, ते भारी वाटलंय.
आणि काही लोखंड तुम्ही जे म्हटले की त्याला आसारी होती, चोरी
बरं, ते चोरी
खर्च जास्त
चपाटीचं टेन्शन होतं,
म्हणजे निम्मे गज तर काढून नेता लोक.
बरं.
तसं याचा काही विषय नाही.
हा, जर आपलं शेत जर घरापासून दूर आहे तर जे काही आता खोड्या करणारे ते गज काढून नेता, भिंगऱ्या मोडून टाकता.
हा हा ऐक ना, ऐक ना,
तर याचं तर मला एवढं मोडून टाकल्यासारखं तर काही वाटत नाही.
काहीच नाही,
आणि नेऊन नेऊन काय नेणार आहे? हा गज बी नेला तर तो 100 रुपये येणार नाही भंगारमध्ये.
काहीच नाही.
हा,
5 रुपये 10 रुपये कोणी घेणार नाही ते, कारण आज भंगार जे प्लॅस्टिकमध्ये विकलं जातं कमीत कमी म्हणजे 30-40 रुपये किलो, तर हे काय वजन येईल त्याचं?
असं काय वजन येणार, काय त्याला काय पैसे येणार
आणि चांगली वस्तू तर तो विकू शकत नाही. चांगली वस्तू जर तो बाजारात विकायला गेला तर पकडला जाईल की तू चोर आहे बाबा, कुठेतरी तर समजेलच ना.
नाही. चोर आहे. हो,
असं अजून काही डाऊट याच्याबद्दल? आणि आता म्हणजे आमचं कसं म्हणणं आहे की बाबा तुम्ही याला 16 mmच्या नळीवर सुद्धा ट्राय केलं बरोबर तरी चालेल.
डाऊट विशेष.
समजा तुमचे जर सबलाईन पासून 3 किंवा 4 स्प्रिंकलर आहेत तर तुम्ही 16 mm वर ट्राय केलं तरी चालेल.
16 mm. हा, 4 गण बसताय.
समजा त्याच्या वर जायचंय किंवा आता तुम्ही जे बोलले ना की तुमच्याकडे जुनी ठिबक आहे तर त्याच्या किती mmच्या नळ्या आहे?
जुना ठेव 16 mmची नळी आपली.
16 mmच्या नळ्या आहे का त्याला?
हो,
डायरेक्ट त्याच्या जागी फक्त हे फिट करायचा प्रयत्न करा. कशाला खर्च करतात?
चला प्रयोग करून बघू ना.
आमचं वैशिष्ट्यच ते आहे ना की बाबा शेतकऱ्याला कमीत कमी पैशामध्ये काम व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर पहिल्यांदा काय करा, समजा तुम्ही आमच्याकडनं बंडल नेले तरी उघडू नका, आधी या त्यालाच फिट करायचा प्रयत्न करा, कारण स्प्रिंकलर खराब झाले पण नळ्या चांगल्या आहे तुमच्या, नळ्या काही नाही होत 2 वर्षात, तर त्याला फिट करा, बरोबर.
बरोबर आहे. नळ्या चांगल्या आहे ना, नळेल काही नाही होत,
त्याला जर फिट करून तुमचं काम झालं काय होईल, बंडल इथून तिथे न्यायचं आणि तिथून इथे आणायचं, भाडं जाईल, आम्ही पैसे परत देऊन टाकू तुम्हाला, काही मोठा विषय नाही.
भाडं जाईल. <laughs> तो काही विषय नाही.
आणि नाही जमलं, कारण तुमच्या नळ्यांची परिस्थिती मला माहित नाही कशी आहे,
नाही नळी.
हा बरोबर आहे.
नाही जमलं तर आपल्या नळ्या आहेतच
हो, तो काही विषय नाही.
असं.
बरं सर, माझा एक प्रश्न असा होता
हा विचारा ना.
की आपली याची पहिली लाईन किती बसेल?
हा
पहिली लाईन
आता हे बघा, आम्ही साधारणपणे तुम्हाला किती फुटावर यांनी लावायचं कोटेशन दिलंय तुम्हाला,
आम्हाला ते सांगताय 22 फुटावर, आपल्याला 20च फुटावर लावायचं.
बरोबर?
हो हो.
हा, तुम्ही 20 फुटावर लावणार आहे, ठीक आहे. आता मी हा प्रश्न तुम्हाला का विचारला, मला माहीत नव्हतं का, पण कसं असतं माहिती आहे का, तुषार सिंचनामध्ये जितकं ओव्हरलॅपिंग होईल तितकं चांगलं. हे पाणी मारताना 25 फूट इकडे मारेल, 25 फूट तिकडे मारेल, तो विषय वेगळा,
25 फूट इकडे, बरोबर आहे. हो, पण जे
हा बरोबर.
बरोबर.
कडाल जे तुषार जातात ते थोडे कमी जातात,
कमी जात.
पण तिकडच्या स्प्रिंकलरचं पाणी हिच्यावर उडालं पाहिजे, याचं तिच्यावर उडालं पाहिजे.
याच्यावर याचा त्याच्यावर, बरोबर आहे, बरोबर.
आता जर तुम्ही याला 20-20 फुटावर लावणार आहे तर तुमच्या बांधापासून पहिली नळी 10 फुटावर, किंवा ठीक आहे समजा तुम्ही स्वतः बघितलं की 20 फूट पाणी जात होतं,
10 फुटावर येईल. हो.
हा जात.
तुम्हाला समजा त्याच्यामुळे जर एखादी नळी शिवाय लागत असेल, पैसे जास्ती लागत असतील, तुम्ही 10च्या ठिकाणी 12-15 फूट तुमच्या कॅल्क्युलेशननुसार की बाबा आपण जेवढ्या सऱ्या पडतायत त्या हिशोबाने जर डिवाइड केल्यावर आपलं 12 फूट उत्तर येतंय तर कशाला खर्च वाढवतात,
हा
बरोबर.
पहिली नळीमध्ये ते ऍडजस्ट करून घ्या.
हो,
असं पण बांधावर नुकसान होतच असतं, तर खर्च वाचवा, बरोबर.
होतच, बरोबर.
आणि तिथून मात्र 20-20 फुटावर कंटिन्यू रिपीट करा.
20-20 फुटावर नळी टाकावी. ओके.
एका नाळीला किती बसताय का?
नाही आता तुम्ही जर 16 mm लावणार आहे तर 3-4, जर तुमच्याकडे प्रेशर जास्ती असेल तर 5वा.
हा हा. चार.
5वा लावू शकतो.
आता मी तुमचं प्रेशर बघितलेलं नाही म्हणून तसं,
बरोबर बरोबर.
बरं, आला
बरोबर. आणि समजा 20 mm असेल तर मग 1-2 वाढतील, अजून त्याच्यापेक्षा जास्तीची गरज आहे तर 25 mm वर अजून वाढतील, त्याच्यापेक्षा जास्तीची गरज आहे तर 32 mm वर वाढतील.
32 mm नळी टाकू शकतो आपण, गण वाढवू शकतो.
अजून काही?
बाकी काय नाही, सगळं समाधान झालंय आमचं.
मग सर तुम्ही इथे आलेत किंवा आधी आमच्या इंजिनियरशी बोलत होते तर तुम्हाला कसा अनुभव आला?
हो.
योग्य माहिती दिली, जे काही लोक आहेत तांत्रिक योग्य
त्याच्यापेक्षा जेवढे आम्हाला सोशल मीडियावर जे माहिती मिळाली त्याच्यापेक्षा अजून इथे येऊन तर अजून त्याच्यात भर पडली.
भर पडले नाही, पण जे म्हणजे असं नाही केलं ना आमच्या लोकांनी की फक्त विकायचा प्रयत्न केला, कारण आमच्या लोकांना पहिली सूचना आहे की बाबा विकणं हे नंतरचा विषय, आधी माहिती देणं हे तुमचं काम आहे.
हा, नाही नाही नाही, तो काय विषय नाही, कर्तव्य आहे. बरोबर आहे,
ते भराई आपलं घेतील स्प्रिंकलर, दुसऱ्याचं घेतील, ड्रीप आपलं घेतील, पण योग्य माहिती देणं तुमचं काम आहे.
बरोबर.
नाही, योग्य माहिती भेटली आम्हाला काही.
माहिती छान, एकच नंबर, काही अडचण नाही.
इथे आल्याचा अनुभव कसा राहिला? काही अडचण नाही ना?
हो,
कारण बऱ्याच लोकांना काय वाटतं की थोडे प्रॉडक्ट स्वस्त आहे ना, तर बाबा इथे काही फसवेगिरी आहे.
हा हा, नाही नाही, फसवेगिरी काहीच नाही.
फसवेगिरी तरी नाही वाटत, मटेरियलनुसार तरी आम्हाला फसवेगिरी वाटत नाही.
नाही नाही, दोन हे बघा, फसवेगिरी असताना तुम्ही सर्व गोष्टींना हो म्हटलं असतं. तुम्ही मला विचारलं असतं सर 30 फुटावर लावू का?
बरोबर आहे.
हो. तर 40 फुटावर लावू का? हो.
नाही,
सर गॅरंटी 2ची 3 वर्ष करता येईल का? हो. म्हणजे एक मिनिटात समजतं ना
बरोबर आहे.
हो बरोबर.
की बाबा याला फक्त आज मिटवून मोकळं व्हायचंय.
आज माल विकायचा.
विकून मोकळं व्हायचंय फक्त.
हं.
आता किती एकरचं नेत आहे?
आम्ही याला पहिले आता अर्धा एकरचं करतोय, नंतर 2 एकरचा प्लॅन आहे आमचा.
बर बर,
म्हणजे आता पहिले आम्ही, आता तुमचं बी पहिल्यांदाच लॉन्च आहे, बरोबर?
बरोबर आहे ना. मी म्हणणारच नाही की 1 एकर न्या, मी सांगेल अर्धा एकर न्या.
आम्ही बी पहिल्यांदा घेतोय. हा,
अर्धा एकर मला गॅरंटी ऐका ना, कारण आम्ही 2 वर्षापासून याच्या ट्रायर घेतले आहे.
नंतर मग मागू.
पण कसं असतं, शेवटी समोरच्याला मान देणं महत्वाचं.
हा सर.
बरोबर आहे.
तुम्ही अर्धा एकर न्या, तुम्हीच 2 एकर करता फोन कराल आम्हाला,
हा बरोबर, जर त्याचा रिझल्ट
बरोबर आहे ना.
तुम्हीच फोन कराल.
रिझल्ट जसे जसे रिझल्ट येतील तसं तसं आपण वाढवू शकतो.
चालेल, तर ठीक आहे, थांबू व्हिडिओ. अजून काही प्रश्न आहेत तुमचे?
नाही, बस.
अरे बरेच लोक कमेंटमध्ये विचारतात की बाबा हे शेतकरी तुमचेच होते का, तर तसं काही नव्हतं ना.
नाही नाही, आम्ही तुमचे नाही, आम्ही फक्त सोशल मीडियावर तुमचा व्हिडिओ पाहून आणि
हा
मग इथं आलोय.
मग आलोय.
बरोबर
सकाळी आम्ही 9 वाजता घरातून निघालोय, मग तिथून ट्रेननी इथं आलो.
बरोबर. मनमाड गेले असाल ना,
नाही, नांदगाववरून.
नाही, नांदगाव नांदगाव.
नांदगाववरनं डायरेक्ट आले.
हो, मेमोनी
मेमो मेमो
बरोबर बरोबर बरोबर.
एक सोशल मीडियावर बघितला व्हिडिओ तुमचा आला, एकदम
चांगला वाटला.
उद्देशच तो आहे,
चांगला वाटला. पहिले कंपनीशी कॉन्टॅक्ट केलं, त्यांची पूर्ण माहिती विचारली, मग म्हटलं चला आपण पहिले डोळ्यांनी पाहून येऊ.
प्रत्यक्ष पाहून
डोळ्याने पाहून.
नुसतंच आपण व्हिडिओ हे केल्यापेक्षा पहिले प्रत्यक्ष पाहिलं ना तर फरक पडतो. आज आम्ही तो डेमो बघितला तर एकच नंबर मला, म्हणजे त्याचा तुषार एकदम बारीक बारीकमध्ये आणि एकदम लांबपर्यंत त्रास होऊ शकत नाही त्याने झोडपण्याचा.
कांद्याला म्हणजे त्रास अजिबात होणार नाही. जो मोठ्या गणनी तो त्रास होतो त्याला झोडपा बसतो, तसं काहीच विषय नाही.
तुमच्या नाभीमध्ये पाणी नाही पडणार, तुमच्या जमिनीची धूप नाही होणार.
नाही, अजिबात नाही. नाही
कारण कांद्याच्या बाजूला जर पाऊस पाणी पडलं तर माती उडते, त्याच्यामुळे कांदा उघडा पडतो.
उडते, त्याची उघडा पडतो,
कांदा उघडा पडला तर एक तर तुमचं वजनात कमी भरतो,
सनबर्निंगचा त्रास होऊ शकतो, त्याच्यानंतर पुन्हा अजून त्रास टिकत नाही.
टिकत नाही वर्षभर. बरोबर.
हो,
तर हे सर्व प्रॉब्लेम याला एकदम सोडलेले, सुटलेले, सोडवलेले.
तसं याचं काही
बरोबर आहे.
चालेल. तर जे शेतकरी लोक पण बंधू ही व्हिडिओ बघत होते, तुम्हालाही मी आमंत्रित करेल की बाबा तुमच्याही मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या कॉल सेंटरला कॉल करू शकतात. सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आमचे इंजिनियर उपलब्ध असतात. तुमची ठिबक सिंचन, तुषार, मल्चिंग पेपरबद्दल काहीही अडचण असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं सल्ला घेऊ शकता. तो मोफत आहे, त्याच्याबदले आम्हाला कुठलेही पैसे नको आहे.
आवडलं तुम्हाला आमचा सल्ला तर प्रॉडक्ट घ्या, काही लपवून काही उपयोग नाही आहे.
बरोबर. नाही.
नाही आवडलं तरी काही म्हणणं नाही आमचं. आणि जर तुम्हाला आमचे हे एफर्ट आवडत असतील की बाबा एक आम्ही प्रयत्न करतो शेतकऱ्यांना योग्य माहिती द्यायची, तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक काय करतं तर माझं मनोधैर्य वाढवतं, माझा उत्साह वाढवतो की बाबा आपण काहीतरी चांगलं काम करतोय.
बरोबर.
धन्यवाद.